नमस्कार मित्रांनो, aapala konkani manus या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या कोकणामध्ये अनेक प्राचीन अशी देवस्थाने आहेत. प्रत्येक देवस्थानाचं स्वतःचं असं एक वैशिष्ट्य आहे, एक महत्त्व आहे. मित्रांनो, आज मी अशाच एका देवस्थानाला भेट देण्यासाठी आलो आहे, जे देवस्थान कुडाळ तालुक्यातील मोरे व कांदोळी या गावांच्या सीमेवर आहे आणि ते देवस्थान म्हणजे कोलेतराचा चाळा. मित्रांनो, आपल्याला जर या देवस्थानाला भेट द्यायची असेल तर माणगाव ते शिवापूर या रस्त्यादरम्यान वाडोस या गावामध्ये रस्त्याला लागूनच फौजी वीरांगण नावाचा एक ढाबा आहे. त्या ढाब्यापासून अगदी पाच मिनिटाच्या अंतावर अंतरावर कर्ली नदीपात्रामध्ये हे अत्यंत प्राचीन परंतु जागृत असे देवस्थान आहे. हे देवस्थान प्रामुख्याने कांदोळी गावच्या हद्दीमध्ये येते.
आंबेगाव.
मित्रांनो, मी आणि बाबू आता आम्ही दोघेही या देवस्थानजवळ पोचलेलो आहोत. समोर तुम्ही ही गुहा कशी पाहू शकता आणि हेच ते कोलेतराचा चाळा हे देवस्थान.
वाव. होय मरे.
हे बघा, तुम्ही आता देवाचे दर्शन घेऊ शकता. मित्रांनो, या ठिकाणी दगडामध्ये कोरलेली मूर्ती वगैरे काही नाही आहे.
पाया पडून रे.
मित्रांनो, हे देवस्थान थेट कर्ली नदीच्या पात्रात असल्यामुळे पावसाळ्याचे तीन चार महिने हा संपूर्ण भाग हा पाण्यामध्ये असतो. या ठिकाणच्या या खडकांची रचना पाहता आपल्या असे लक्षात येते की जणू काही देवानेच या खडकांच्या आधारे स्वतःसाठी गुहा निर्माण करून घेतलेली आहे. खरंच मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर मनाला अगदी समाधान मिळालं. अगदी खूप लहान असताना मी या ठिकाणी आलो होतो आणि आज जवळजवळ पंचवीस वर्षांनी मी या ठिकाणी आलो आहे. खरंच मनाला अगदी समाधान मिळालं.
होय.
हे कर्ली नदीचं पाणी पाहू शकता. मित्रांनो, या देवाचं एवढं महत्त्व आहे आणि एवढं हे जागृत आहे की कर्ली नदीला जेव्हा पावसाळ्यात महापूर येतात आणि भरपूर प्रचंड पाणी या कर्ली नदीतून वाहत असतं, पण या वाहत्या पाण्यामुळे या मंदिरात या देवाजवळ ज्या या वस्तू आहेत तुम्ही पाहू शकतात, या वस्तू या अजिबात वाहून जात नाहीत.
या बघा, या तुम्ही वस्तू पाहू शकता, देवाजवळ आहेत, पंती आहे, ती दोन तीन भांडी आहेत. पण ही कोणतीही वस्तू त्या नदीच्या पाण्यामुळे वाहून जात नाही, त्या जशात तशा या ठिकाणी असतात. आणि हीच गोष्ट हे देवस्थान किती जागृत आहे हे सांगण्यासाठी पुरेशी आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा या ठिकाणी नक्की या, या देवाचं दर्शन घ्या. धार्मिक पर्यटनाबरोबर नैसर्गिक पर्यटनाचा देखील तुम्ही आनंद या ठिकाणी घेऊ शकता. मित्रांनो, या ठिकाणी इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.